लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. सध्या ते वर्धेला वास्तव्यास आहे, मूळचे ते आर्वीचेच आहेत. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आहे ते अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु.
जय गुरुराय, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव विजय जनार्दनराव राऊत.
मूळचे राहणारे?
मूळचे राहणारे. आधी आमचं आर्वी तहसीलमध्ये वडाळा गाव होतं, आता ते आष्टीमध्ये गेलं आणि त्याच्यानंतर आम्ही आर्वीलाच राहायला आलो.
अच्छा, बरं, तिथले आहे तुम्ही. बरं,
मी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पारेषण कंपनीमध्ये म्हणजे पॉवर हाऊसला नोकरीला होतो,
सर्व्हिसला होते, त्याच्यामुळे आता स्थायी तुम्ही वर्धेला झाले.
त्याच्यामुळे स्थायी वर्ध्याला झालो.
तर तुमच्या जीवन प्रवासात आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव, तुम्हाला हा भक्ती मार्ग कसा लागला बा, या बाबतीत माहिती सांगा.
मला भक्तिमार्ग माझे वडील या ठिकाणी सेवेमध्ये होते. माझे वडील जनार्दनराव राऊत लहानुजी महाराजांच्या सेवेमध्येच होते, पुस्तक विक्री विभागामध्ये काम करत होते आणि त्यांच्यामुळं आम्ही या मार्गाला लागलो.
बरं, हो हो, बरोबर. तर त्यांनी तुमच्या वडिलांनी सांगितलेले अनुभव बाबांचे, राहणीमान कसं होतं, काय अधिकार होता लहानुजी बाबांचा, किंवा तुम्ही प्रत्यक्ष अनुभवलेले लहानुजी महाराज सांगा.
हो, लहानुजी मी प्रत्यक्ष अनुभवलेले <clears throat> लहानुजी महाराज असे आहे की जेव्हा केव्हा तुम्हाला सक्त गरज असते
हो हो,
ती त्यांना म्हणायची किंवा काही गरज पडत नाही, ते आपोआप तुमच्या कार्यामध्ये हजर होते.
अंतर्ज्ञानाने ओळखतात. बरोबर,
माझ्या जीवनामधला असा एक अनुभव आहे
सांगा ना.
की लहानुजी महाराज म्हणजे माझ्या हातून जेव्हा माझ्या पॉवर हाऊसमध्ये ट्रान्सफॉर्मरचं मेंटेनन्स करता करता माझ्या हातून जेव्हा नकळत अशी चूक झाली,
बरं, कुठे होते तेव्हा सर्व्हिसला तुम्ही?
मी पुलगाव सबस्टेशनला होतो त्यावेळेस.
बरं बरं, काय झालं मग?
तिथे ट्रान्सफॉर्मरचं दिवसभर काम केल्यानंतर त्याला चार्ज करायचं होतं आणि त्याला जेव्हा चालू करायचं तेव्हा त्या नुसतं हमिंगवर म्हणजे फक्त सप्लाय द्यायचा आणि चालू ठेवायचं, म्हणजे ते ट्रान्सफॉर्मर आपोआप टेम्परेचर त्याचं वाढत राहते आणि तो चार्जिंगमध्ये येतो.
बरं, हो, हो, बरं
असं करायच्या वेळेस त्याला सप्लाय दिला, पण त्याचा मेन स्विच मी काही ऑन केला नाही.
हो. बरं.
माझ्या अधिकाऱ्याने मला सांगितलं त्याचा तुम्ही तो मेन ऑन करून द्या, चालू करून द्या.
हं. हं.
मी चालू करायच्या वेळेस तर ते वायर जोडायचे असतात, ते वायर काही जोडले नाही.
हो.
माणसाला सांगितलं, माझ्या हाताखाली जो माणूस होता त्याला सांगितलं जा ते कनेक्शन करून टाक.
हो.
त्यानं हो म्हटलं आणि विसरून गेला.
विसरून गेला. बरं.
इकडून मेन दिवसभर रात्रभर चालू होता, त्याला हमिंगवर ठेवायचं होतं.
बरं. हो, हो.
आणि ते मला साहेबांनी सांगितलं तो मेन ऑन करून द्या.
हो.
ऑन केला, पण ते वायर तसेच होते चालू, उघडेच होते, त्याचं कनेक्शन चालू झालं नाही, सप्लाय सुरू.
असं काय? सप्लाय सुरू होता. बरं.
आणि त्या दिवशी रात्रभर वादळ, वारा, पाऊस रात्रभर आला.
हं.
मी त्यांनी म्हटलं ते कनेक्शन झाले का, तर हो म्हणे ते.
बरं.
सकाळी जेव्हा पहाटे 4:30-5 वाजता पाहतो तर लहानुजी महाराज दिसले आणि असे टाळा चल भोसडीचा मारते काय, लोकाईला मारते काय, भोसडीचा असा भोसडीचा तसा, जेलात जाईन काय, आणि मग माझ्या नावानं बोंबलन
हो. बरं. <chuckles> हो.
ज्या भोसडीच्या म्हणे ते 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 कर म्हणे बरोबर, नाही तर जेलात जाशील म्हणे.
असं. म्हणजे स्वप्न दृष्टांत दिला.
हो, प्रत्यक्ष दिसले, प्रत्यक्ष दिसले.
प्रत्यक्ष. दिसले. हो. हो.
आणि पुलगावच्या पॉवर हाऊसमधून असे टाळ वाजवत भोसडीच्या असं भोसडीच्या तसं, जेलात जाशील का,
बरं. हो.
ज्या म्हणे समोर तो बसला म्हणे. समोरच्या चौकात जाऊन पाहिलं तर राष्ट्रसंत बसले होते.
हो काय?
पाहिलं असं लोकांची गर्दी खूप, त्याच्यातून पाहिलं तर राष्ट्रसंत दिसले.
बरं.
त्याला नमस्कार केला, त्यांनी असा पाठीवर हात ठेवला, असं नको करत जाऊ, जरा व्यवस्थित वागत ज्या म्हणे.
हो. हां. बाप.
पुढं बाबाजी बसल्या, गेटवर बाबाजी बसले होते आडकुजी महाराज,
बाप.
समोरच्या गेटवर आडकुजी महाराज बसले.
अच्छा.
तुम्ही आले असं नमस्कार केला
हो.
आणि जा करून टाक म्हणे. बरं, पॉवर हाऊसमध्ये जर गेलो तर सगळेजण झोपले होते, निद्रिस्त असे झोपले होते.
हो. असं काय? हो, हो. बिनधास्त होते ते.
मी गेटवरूनच असं वर चढलो, सर्वात पहिले तो सप्लाय बंद केला, वर गेलो, कनेक्शन लावले आणि जाऊन ते चालू करून दिलं.
बंद. हो. हो. असं. म्हणजे पूर्वसूचना तुम्हाला दिली आहे.
हो, पूर्वसूचना जर मला दिली, मला जर पूर्वसूचना दिली नसती तर मला टर्मिनेट व्हावं लागलं असतं.
फार मोठी हानी होण्यापासून वाचवलं. हो. एवढा मोठा गंभीर गुन्हा होता तो.
कारण ट्रान्सफॉर्मर काही लहानसा नव्हता तो,
हो.
5 MVAचा होता, म्हणजे पूर्ण अर्ध्या पुलगावला सप्लाय त्या ट्रान्सफॉर्मरचा जात होता.
हो, सर्व्हिसला मुकावं लागलं असतं तुम्हाला.
कंपनी हो, सर्व्हिसला मुकावं लागलं असतं.
बरोबर.
आणि कदाचित जर पाऊस आला नसता, पावसात तो ट्रान्सफॉर्मर एक वायर जरी त्या ट्रान्सफॉर्मरला लागला असता तरी करोडो रुपयाचं नुकसान झालं असतं, जीवितहानी झाली असती.
पहा, भक्तांना किती मोठी भक्तांची काळजी आपले लहानुजी बाबा वाहत असतात.
हो हो.
तर हा एकमेव एक तुमचं जे उदाहरण आहे.
जीवनातला दुसरा प्रसंग असा आहे की एका जणाने मला असं फसवलं, म्हणजे फसवलं असं की तो खूप लांबचा नातेवाईक पैसे घेऊन गेला, म्हणजे सांगून गेला की माझ्या सासऱ्याची अशी अशी कंपनी आहे, त्या कंपनीत तुमचा अमुक अमुक भाचा आहे, त्याला नोकरीवर लावून देतो शाळेमध्ये.
सांगा. बरं. हं. खोटं सांगू. हां, खोटं सांगू. बरं.
तर त्या भाच्याला घेऊन गेला आणि ते पैसे घेऊन गेला.
हो. तुमच्याकडून.
हो, भाच्याला नाही, असं तो आमच्या सबस्टेशनमध्ये झाडझूड करत होता तो, त्या पोराला घेऊन गेला.
हो. बरोबर. हो.
त्या पोराचे आईवडील 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, तो आला माझ्याकडे, म्हणे तुमचं नाव सांगून तो गेला म्हणे.
हं.
म्हटलं माझं नाव सांगून मी आता म्हटलं बा गेला तर तरी त्याला हे सांगून गेलो मी त्या पोराला की याच्या चाटीत जाजो नको, यानं जर काही चिवत्या बिवत्या बनवायचा प्रसंग आला तर तू निघून येजो.
हो, हो. हां. हो. निघून गेले.
तो निघून नाही आला, तो त्यानं पैसे घेऊन गेला आणि पैसे लुटत राहिला त्याच्याजवळ.
हो काय?
त्याचे आईवडील, शेवटी प्रसंग असा आला होता की मला मरायची वेळ आली.
हो. हां.
त्याचा भाऊ पोलीस होता, माझ्या भावाला तुमच्यामुळे जावं लागलं म्हणे, तुम्ही त्याला आणा म्हणे, नाही तर तुमची काही खैर नाही राहणार.
हां. हं. असंच तुम्हाला म्हणे.
हो.
हं.
संध्याकाळची वेळ म्हटलं बा तुम्ही पोलीस आहात, येऊन माझ्या घरी धमक्या देऊन राहिले आणि त्याला मी नाही पाठवलं, त्यानं स्वतः म्हटलं होतं, नाही तर माझ्या स्टाफला मी नाही जाणत म्हणते.
हो. हो. बरोबर आहे. अच्छा. मग कसा मार्ग निघाला त्याच्यातून?
बाबाजीला विनंती केली की त्याच्या भावाला आणू द्या, त्याचा भाऊ जागच्या जागेवर येऊ द्या, माझी सुटका तर होईनच, मी तर त्या कार्यातून मुक्त, पण तो जर तिकडे जीवाजीवानं चालला गेला, बरं वाईट केलं, कारण घरून 15-20 हजार रुपये घेऊन गेला होता त्यावेळेस,
हो. हं. हो. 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 बरोबर, बरोबर आहे.
तर त्याचा जीवाला काही घातपात नाही व्हायला पाहिजे.
हं.
आणि एकसारखा असा काळजीत होतो.
हो. मग ते संकटसुद्धा निवारलं.
ते संकटने इथे मोठ्या भावाच्या घरी लहानुजी महाराज आले, जेवण केलं, जेवले असे म्हणजे प्रत्यक्ष जेवले आणि निघून आले.
असं काय? हो. अच्छा.
मोठा भाऊ त्याले काही भानच नाही का बा हे कोण होय काय होय, आले बाबाजी धोतर नेसून
बरं.
निघून आले आणि जाय म्हणे त्याला, तो पुलगावाला संकटात आहे म्हणे, सांग म्हणे त्याला काही नाही होत म्हणून.
हो.
दुसऱ्या दिवशी तो पोरगा हजर.
पहा.
हे सुद्धा संकट तुमच्यावरचं निवारलं बाबाजी.
हो हो हो
दोन अत्यंत महत्त्वाचे प्रसंग तुम्ही आज लहानुजी स्वानुभवला सांगितले.
हो हो.
तर तुम्ही जे काही दोन अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
धन्यवाद.
अलीकडेच आपल्या लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडानी एक मोठा प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे, लहानू प्रसादालय.
हो
सध्याची तात्पुरती व्यवस्था त्या साईडला केलेली आहे.
हो
तर लहानू प्रसादालय ही एक स्वप्नपूर्ती योजना आपल्या लहानुजी संस्थांची आहे.
हो.
तर मी सगळ्याच्या मुलाखतीतून एक असं आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी आपण या कार्याकरता सुद्धा अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ज्या पद्धतीच्या योजना आहे त्याच पद्धतीचं सहकार्य आपण फुल नाही फुलाची पाकळी या कामाला सुद्धा केलं पाहिजे, असं एक आव्हान या माध्यमातून मी करतो.
जरूर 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 जरूर.
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज.
समर्थ लहानुजी महाराज की जय.